मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून पडत असलेल्या जोरदार पावसामुळे आणि नदीला आलेल्या पुरामुळे माटेगाव येथील पर्यायी वळण रस्ता रविवार सतरा ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजल्यापासून बंद आहे. थुना नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठावरील शेती शिवारातील कापूस, सोयाबीन, ऊस या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच या मार्गावरून जाणाऱ्या झिरो फाटा, हिंगोली, परभणी, वसमत येथील प्रवासी आणि वाहनधारकाची मोठी तारांबळ उडाली आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.